नमस्कार ऐकून महाराष्ट्रामध्ये आपल्यासोबत आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे विविध मागण्यासाठी आंदोलन चालू आहे निगर्शन करण्यात आले शेतकऱ्यांना वेळेत शेतरस्ता पादनमुक्त रस्ता करून देण्यात यावे यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले आहे जिल्हाभरातून आलेले शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात दिसत आहे

एवढा मोठं आंदोलन आज जगाचा पोशिंदा कृषी शेतकरी राजा ज्याला आपण कृषी प्रधान देश म्हणतो आज देशामध्ये आज गुलामासारखं जीवन जगतोय राज देशामध्ये आज बुलेट ट्रेन येते लोण देश महासत्ता म्हणतो आपण एका बाजूला आपण चंद्रावर चाललोय परंतु आज राज्यात आपण महा पाहत आहोत शेतकरी या शेतरस्ट्यासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये हेलपाटे मारत आहेत न्यायालयीन खेटी घालत आहेत आज गावातून अर्ज बनवण्यापासून ते प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष शे शेतकरी करत आहेत दोन हजार अठरा दोन हजार एकवीस रोजी सरकार बदलणार शासन निर्णय बदलतात परंतु शेतरस्ट्या संदर्भातील शासन निर्णयाची अंमलबजावणी आज कुठेही होत नाही तहसील कार्यालय असेल जिल्हा प्रशासन असेल सचिव सचिव राज्य कलेक्टर ऑफिस असेल किंवा मंत्रालय असेल कोणत्याही का प्रशासकीय कार्यालयाकडून याची दखल घेतली जात नाही आज शासन निर्णय बनला शेतरस्त्यासाठी मोजणीसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारायचं नाही असं शासन निर्णयामध्ये उल्लेख असतानाही तहसील कार्यालयावर शेतकऱ्याकडून म्हणून मोजणीसाठी गोली संरक्षणासाठी अनौंट फी या ठिकाणी मागणी देत आहे शेत रस्ते खुले करताना तोंड पाहून या ठिकाणी शेतरस्ते खुले केले जातात ब्रिटिश कालामध्ये ज्या नमरी या ठिकाणी रवण्यात आलेले होते हद्द निश्चितीसाठी त्याच्यावर आज सर्वेक्षण करत परंतु आज अनेक नंबर या ठिकाणी हलवण्यात आहेत शिव रस्ते असतील पाणंद रस्ते असतील गाडी मार्गाचे रस्ते असतील पायवाटीचे रस्ते असतील याच्या सरकारने हद्द निश्चिती करावे वहिवाटीचे अनेक रस्ते आहेत त्याच्या नग्याच्यावर नोंदी नाहीत त्या नोंदी लावेत आज विभाजनानंतर तुकडेवारी झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या आपारसामध्ये आप या ठिकाणी भांडण व्हायला लागले आहेत विभाजन होताना ज्या ठिकाणी वाटपत्र होतं त्यावेळेस त्या ठिकाणी रस्त्याचा उल्लेख नमुदा असावा परंतु कुठल्याही प्रकारच्या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही त्यामुळे सरकारच्या प्रशासनाच्या नाकर्ते मनामुळे आम्हाला या ठिकाणी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला व हो संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी हो, जिल्हाधिकाऱ्यांकडे कर आला आहोत या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी आपलं सगळं काम दाम बाजूला ठेवून आपल्या पिढ्यापिढ्या आपल्या मुलांचा जो संघर्ष चालला आहे तो थांबवण्यासाठी आम्हाला न्याय मिळावा या अशा मी पेरू घेऊन आमचा सांगतापचा पेरू या ठिकाणी तुम्ही घ्या आणि आम्हाला या ठिकाणी रस्ता फुला शिंदे सरकार फेल झालेली आहे म्हणून शेतकऱ्या दोन्ही दो सरकार मागच्याही सरकारने शासन निर्णय काढला आणि याही सरकारने शासन निर्णय काढला परंतु अंमलबजावणी दोन्ही सरकारने केलेली नाही त्यामुळे आज आम्हाला जे सरकार आम्ही सरकारशी सगळे शेतकऱ्या समिती या ठिकाणी बोलायला तयार आहोत त्यांनी आम्हाला या ठिकाणी जाहीर बोलवा आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी तुम्ही तुम्ही बुलेट बुलेट ट्रेन ट्रेन एक आमच्या शेतकऱ्यांना एक रस्ता तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करून द्या आमच्या शेतकऱ्याचा दरम्यान प्रश्न खुला <laughs> झाला तर आमच्या समृद्धीचा महामार्ग या ठिकाणी खुला होईल शेतकरी झालेलं आहे आपल्या न्यायालयामध्ये किंवा याच्यामध्ये असं शेतकरी ग्रामीण भागातला अशिक्षित शेतकरी या ठिकाणी अर्ज घेऊन येतो प्रशासकीय कार्यालयाकडे जातो त्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओळख उशिला या ठिकाणी पाहिली जाते आणि त्या अर्जाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही त्या ठिकाणी त्याला हेल्पटी मारायला लावतात आणि या ठिकाणी सगळे सगळे याला सत्ताधारी विरोधक हे सगळेजण जबाबदार आहेत का या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळत नाही या सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न सुटेल कसा याच्यावर कोणतंही सरकार आज बोलायला तयार नाही अनेक उपोषण वगैरे झालेले आहेत हा मात्र आज जे तुम्ही उपोषण करताय फेरू ठेवून जिल्हाधिकाऱ्यांना पेरू देत नाही अनेक प्रकारचे आंदोलन या ठिकाणी चालू आहे प्रोपोशन आपण आपण राज्यामध्ये पाहत आहोत एक अस्थिरता निर्माण झालेली आहे उद्वीग्नता निर्माण झालेली आहे भावाभावक प्रेम निर्माण करण्यासाठी आपल्या शेतकरी बापाला न्याय मिळवण्यासाठी एक आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे हे एक ऐतिहासिक आंदोलन आहे हा पेरू हा हा राज्यातला रस्ता शेतकऱ्याचा खुला केल्याशिवाय थांबणार नाही mm. सत्ताधारी विपक्ष यांनी लक्षात घ्या तर हा पेहरू राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दळणवाळाचा प्रश्न सुटेल तुमच्याकडे काय पर्याय आहे तुम्ही सांगा आम्हाला का तुम्ही रस्ता कसा सोडवणार शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवणार शेतकऱ्यांना तुम्ही म्हणता कृषी प्रधान तुम्ही महाराष्ट्र कर समृद्ध करायचं म्हणता शेतकरी समृद्ध करायचं म्हणता